नमस्कार. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. गेल्या 12 वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालत असून आतापर्यंत अनेकांची लग्न जमलेली आहे. आणि हे करत असताना मी पुण्यामध्ये म्हाळुंगे बालेवाडी स्टेडियमजवळ पाडव्याच्या शुभ मुहूर्ताला आपण शाखा चालू केलेली आहे आणि त्या शाखेचं काम माझा मुलगा पार्थ सोनवणे, त्याचा संपर्क नंबर आहे 8421252944. तसेच माझी मुलगी मनीषा पाटील, तिचा संपर्क नंबर आहे 7498606684. तसेच दुसरी माझी मोठी मुलगी अश्विनी सोनवणे, तिचा संपर्क नंबर आहे 9270202025 आणि माझा संपर्क नंबर आहे 9403414087. आम्ही पुण्यामध्ये म्हाळुंगे या ठिकाणी प्रत्येक रविवारी मेळावा घेऊन मध्यस्थी करून जमवण्याचं काम करतो. तसेच शनिवारी केशवनगर या ठिकाणी मुंढवा, हडपसर त्या परिसरातील मुलामुलींसाठी त्या परिसरात मी असतो आणि माझी मुलगी अश्विनी सोनवणे आम्ही मुलामुलींची भेटगाठ करून देतो. तसेच शुक्रवारी कोथरूड, कर्वेनगर या परिसरामध्ये मी स्वतः असतो, कारण माझा मुलगा कोथरूड या परिसरात राहतो. त्यामुळं त्या परिसरात कोथरूड, कर्वेनगर या परिसरातील जे मुलामुलींना भेटण्यासाठी सोयीस्कर जमेल या उद्देशाने शुक्रवार हा कोथरूड, कर्वेनगर यांच्यासाठी, शनिवार केशवनगर, मुंढवा, हडपसर या परिसरात भेटण्यासाठी आणि रविवार म्हाळुंगे, बालेवाडी, बावधन त्या परिसरातील जे असेल त्यांच्यासाठी रविवारी. तसेच बावधन या परिसरात चेलाराम हॉस्पिटल येथे जरी भेट घ्यायची असेल तर सोमवारी मी तिथं असतो. अशा पद्धतीने शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार 4 दिवस पुण्यामध्ये मी मुलामुलींच्या भेटीगाठीसाठी येत असतो. एक हप्ता पुण्यामध्ये असतो, एक हप्ता छत्रपती संभाजीनगरला असतो. तर ज्या येताना माझ्याशी संपर्क करावा.
कारण मी एक हप्ता पुण्यामध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार असे हे 4 दिवस देतो. बाकी इतर वेळेमध्ये वैयक्तिक मुलाच्या घरी जाऊन, मुलींच्या घरी जाऊन प्रत्यक्ष त्यांच्या पाहणी करून, मध्यस्थी करून जमवण्याचं काम करतो. तर अशा पद्धतीने आमची ही सेवा आहे. आमची parthmaratha.com नावाची वेबसाईट आहे. तसेच आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या नावानं आपला यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलला 18-20 हजार सबस्क्रायबर आहे. तसेच पार्थ मराठा वधूवर या नावानं आपला इन्स्टा ID आहे. 40-50 हजार फॉलोअर्स आहे त्याला. आणि अशा पद्धतीनं यूट्यूबच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, तसेच वेबसाईटच्या माध्यमातून मुलामुलींना अनुरूप स्थळ देऊन मध्यस्थी करून जमवण्याचं काम करतो. छत्रपती संभाजीनगरला हेमंत आहेत, हा माझा भाचा आहे. त्याचा संपर्क नंबर 9604480430. तसेच किशोर बोरसे हाही भाचा आहे, त्याचा संपर्क नंबर 7498986979. किशोर बोरसे आणि हेमंत आहेत, हे सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये दररोज ऑफिसमध्ये असतात. ज्यांना जेव्हा वेळ भेटेल त्यांनी प्रत्यक्ष येऊन भेटावे, फायली बघून योग्य वाटल्यास पुढं वाटचाल करावी. तसेच ज्ञानेश्वर पाथरीकर हेही आपल्या ऑफिसमध्ये असतात. पार्ट टाईम शाळेचा जॉब करतात आणि दुपारनंतर ते ऑफिसला येतात. त्यांचा संपर्क नंबर आहे 8698576395. अशा प्रकारे पाथरीकर, बोरसे आहेत हे छत्रपती संभाजीनगरला कार्तिकी हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती आमचं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये हे तिघं असतात. आणि पुण्यामध्ये पार्थ सोनवणे, अश्विनी सोनवणे, मनीषा पाटील हे तिघं पुण्यामध्ये असतात. माझे मुलं पुण्यामध्ये असतात. हे माझे भाचे छत्रपती संभाजीनगरला असतात. इकडं तिघंजणं काम करतात, तिकडं ते तिघंजणं काम करतात आणि मी कधी इकडं असतो, कधी तिकडं असतो. सगळ्यांच्या भेटीगाठी घेतो, मध्यस्थी करतो, जमवण्याचं काम करतो. तर आमची सेवा तुम्हाला कशी वाटते ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्याशी संपर्कात राहा. तसेच माझं आतापर्यंत 4-5 हजार मुलामुलींची लग्न जमलेली आहे आणि अशा पद्धतीने आम्ही लग्न जमवण्याचं काम करतो. आमच्याकडे फक्त उच्च शिक्षित मुलामुलींचीच नावनोंदणी केली जाते. घटस्फोटित असेल किंवा इंजिनियर, डॉक्टर, वधूवर प्रथम असेल, पण उच्च शिक्षित मुलामुलींची आणि तेही 96 कुळी मराठा पाटील, देशमुख मराठा पाटील मुलामुलींची प्रोफाईल आम्ही घेतो. इतर मुलामुलींसाठी आमच्या शेजारी अंडरग्राऊंडला एक ऑफिस आहे, एक बंधन वधूवर सूचक केंद्र. तर त्या ठिकाणी विनोद खैरनार नावाचा मुलगा आहे. त्यांनी स्वतंत्र ऑफिस त्याचं आहे. त्याचा आमचा तसा ऑफिसचा काही संबंध नाही, पण इतर समाजातील जे मुलामुलींसाठी त्यांचा नंबर आहे 9834099036. त्याचं ताठे डॉक्टरच्या शेजारी ऑफिस आहे. तुम्ही त्या ऑफिसला जा. इतर समाजातील मुलांनी फक्त विनोद खैरनार यांच्याशी संपर्क करावा किंवा त्या ठिकाणी त्यांचे पार्टनर आहे कवडे मॅडम म्हणून, त्यांचा मोबाईल नंबर आहे 8806 8806390616. हा कवडे मॅडमचा नंबर आणि विनोद खैरनारचे हे दोन नंबर आहे. ते दोघं एक बंधन वधूवर सूचक केंद्र या नावानं वधूवर सूचक केंद्र चालवत असून त्यांचं स्वतंत्र ऑफिस आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. त्यांचा आणि आमचा कुठलाही संबंध नाही आहे. आम्ही दोघं एकाच बिल्डिंगमध्ये, पण इतर समाजातील जे लोक मला कॉल करतात त्यांचा वेळ वाया जाऊ नये म्हणून तुम्ही त्यांच्याशी संपर्क करावा. जर मराठा समाजातीलच असेल तर ज्ञानेश्वर पात्रीकर, किशोर बोरसे, हेमंत आहे. ही तीनच मुलं माझ्याकडे आहे आणि हे तीन मुलं पूर्णपणे मन लावून काम करणारे आणि व्यवस्थित सर्व्हिस देणारी ही आमची टीम आहे. पुण्यामध्ये जर म्हणलं तर अश्विनी सोनवणे, पार्थ सोनवणे, मनीषा पाटील हे तीन पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, उद्योजक यांची स्थळे आमच्याकडे आहे. त्यामुळे इतरांनी त्यांचा वेळ वाया जाऊ नये, आमच्याकडे नोंदणी करूच नये 10वी 12वीच्या मुलांनी, कारण त्यांच्या लेवलची स्थळं आमच्याकडे नाही. आमची इच्छा भरपूर आहे सर्वांचीच लग्न आमच्या कार्यातून जमावी, पण 10वी 12वीच्या मुलांसाठी, कमी शिकलेल्या मुलांसाठी पाहिजे तशा त्या प्रोफाईल नसल्यामुळं सर्वांना विनंती आहे, आमच्याकडे नोंदणी करण्यापेक्षा विनोद खैरनारचा नंबर आहे. ते 10वी 12वी घटस्फोटित, विधवा, इतर समाजाचे सगळं काम करतात. परत विनोद खैरनारचा नंबर सांगतो, 9834099036. त्यांच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.